नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे शेतकरी मित्रांनो बाजारभाव सध्या पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. तुरीला आवक आलेली आहे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बा बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे श्रीगोंदा. आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मनवत. आवक आलेली आहे मानवतला एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय मानवतला सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुदखेड. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तुरीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.